पूजा पवार.
गाव?
अकलूज.
काय त्रास होत होता?
असं पडले होते मी, म्हणजे चालताना त्रास होत होता, बसताना त्रास होत होता, कंटिन्यू थांबता येत नव्हतं.
असं उभं राहता येत नव्हतं.
म्हणजे भाकरी वगैरे करायला तर 2-3 वेळेस खाली बसावं लागत होतं कंटिन्यू. आता चांगलं वाटतं.
किती वेळ आहे आपल्याकडे?
दुसरी वेळेस आहे सर.
किती बरं वाटतं आता?
70% बरं वाटतं.
70% बरं वाटतं. मोबाईल नंबर काय?
हां, 7058140507.
काय तुमचं?
माझं सीमा महाजन नाव आहे.
गाव?
गाव नाशिकवरून आली आहे.
काय त्रास होत होता?
मला शोल्डरपासून तर पाठीपर्यंत, खाली कमरेपर्यंत पूर्ण सुई टोचल्यासारखं होत होतं.
आजची किती वेळ आहे आपली?
आजची चौथी सेटिंग चालू.
किती किती बरं वाटतंय आता?
बऱ्यापैकी सुई टोचण्याला तर पूर्ण बरं आहे.
100%?
100%.
आणि बाकीचं पेन वगैरे?
बाकीचं पेन पूर्ण 70-80% कमी झालं.
70-80%. आजची चौथी वेळ आहे.
हो, हो. आजची चौथी.
बरोबर?
हो.
नंबर सांगा, मोबाईल नंबर.
7378575666.
काल सकाळी तुम्ही इथं नंबर लावल्यानंतर किती वाजता नंबर आला?
बरोबर. नंबर माझा तरी 10:45 वाजता नंबर लावला आणि नंबर आला 4 वाजता.
तर एवढा वेळ तुम्ही एका जागेवर बसून?
हा, एका जागी बसून होते, पण त्याच्या अगोदर मी जवळजवळ अर्धा तास किंवा एक तास जरी बसले किंवा उभी राहिले ना, तर भयानक त्रास व्हायचा पाठीमध्ये आणि सुई टोचल्यासारखं व्हायचं direct.
आता इथे एवढा वेळ बसल्यानंतर?
आता एवढ्या वेळ बसले तर मला काल काहीच त्रास नाही झाला.
बिलकुल नाही?
काहीच नाही त्रास झाला.
काय नाव आहे तुमचं?
रेखा गणेश वावळ.
गाव कोणतं?
पंढरपूर.
पंढरपूरच. काय त्रास होत होता?
कंबर दुखत होती, पायाला मुंग्या येत होत्या.
काय आपल्याकडे किती वेळ आहे?
सातवी वेळ आहे.
किती बरं वाटते?
सगळं बरं वाटतं, 100%.
100% क्लिअर झालं?
हां.
आता काही त्रास नाही?
आता काय त्रास गेले.
मुंग्या सगळ्या गेल्या? मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा ना.
9881608568.
काय वाटतंय आता?
बरं वाटतंय.
किती बरं वाटतंय?
बराच तरी फरक पडलाय.
ठणक होती मग बाहेर बसल्यानंतर?
हां.
ती ठणक आता किती टक्के कमी झाली?
कमी झाल्या. एक 20% तर.
20% कमी झाली.
हां.
आता बरं वाटतंय?
हां.
कुठून आला तुम्ही?
बेळंकी, मिरज.
मिरज. ठीक आहे, ओके ओके. तुम्ही? ओके. कुठून आलात तुम्ही?
भातोडी पारगाव.
नगर जिल्हा. काय त्रास होत होता?
बॉल.
दोन्ही बॉलचा?
दोन्ही साईडचा होता.
हे हा किती स्टेपला होता?
हा चौथ्या स्टेपला होता.
हा तिसऱ्या स्टेपला?
हा ना, हा दुसऱ्या, हा तिसरा स्टेपला.
तिसऱ्या स्टेपला. आपल्याकडे किती वेळ आहे?
पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. किती बरं वाटतं आता?
एकदम मला 50% तरी फरक पडलाय.
पहिल्या ट्रीटमेंटमध्ये?
हां.
तुमचा मोबाईल नंबर काय?
9766237535.
आहे?
वृषाली विरकर.
गाव?
पुणे.
बरं, काय काय त्रास होत होता?
काय नाही, एक साईड पूर्ण दुखत होती आणि मुंग्या वगैरे येत होत्या खूप जास्त.
पायाला मुंग्या येत होत्या.
हो, खूप जास्त.
काय काय कर याच्या अगोदर?
दोनदा तीनदा ॲडमिट होते, एकदा 8 दिवस, एकदा 10 दिवस असं ॲडमिट होऊन नाही का फिजिओथेरपी वगैरे सगळ्या गोष्टी केल्या, रिलीफच नव्हता. आणि पेनकिलर पण खूप सारख्या घ्यायला लागायच्या मला.
एक दिवस आड?
हां, दिवसाआड घेते घेते. आत्ताही मी घेत होते इंजेक्शन.
घ्यावंच लाग. बरं बरं.
इकडे यायच्या आधी एक दिवसाआड इंजेक्शन घेतलं आणि मग आले आज.
आता काय वाटतंय?
आता खूप रिलीफ भेटला आहे ॲक्च्युली, 50%.
किती? पहिलीच वेळ आहे?
हां, फर्स्ट टाईम आले.
मोबाईल नंबर काय?
9623797838 86.
नाव तुमचं?
गोकुळा साधू पाटील.
गाव?
भाद्रवाडी.
सांगली जिल्हा.
सांगली जिल्हा.
काय त्रास आहे?
मला बसायला येत नव्हतं. मणक्याला झीज लागले म्हणून सांगितलं तर, मणक्याला झीज लागले म्हणून सांगितलं तर असं बाथरूमला ह्याला बसायलाच खाली येत नव्हतं.
आपल्याकडे किती वेळ आहे याची?
आता ही दुसरी वेळ.
बसता येतं आता?
आता येते बसायला.
बघा बरं बसून. काय प्रॉब्लेम नाही. उठता येतं?
हो, येते.
हा, उठता पण येतं. तुमचा मोबाईल नंबर सांगता येईल?
हां, सांगतो की मालक.